नमस्कार मी सचिन गुंडराव पवार राहणार विग्नर कॉम्प्लेक्स सेक्टर बारा खारघर सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनीचे मनापासून स्वागत करतो व तुमचा अमूल्य वेळ या पत्रकार परिषदेसाठी दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो पत्रकार, पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश हा आहे की एक मैत्री सोसायटीचा भूखंड लॉटरीमध्ये लागला होता त्यामध्ये मी विकासक म्हणून त्यामध्ये सामील झालो होतो आणि सोसायटी नोंदणी आणि सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचा कंट्रक्शनचा माझा व्यवसाय असल्या कारणामुळे मी सदर सोसायटीमध्ये भाग घेतला त्यामध्ये माझ्या घरचे काही सभासद नातेवाईक आणि काही पोलीस कर्मचारी खारघर पोलीस स्टेशन येथील येतील आणि त्यांचे काही नातेवाईक सभासद असे मिळून पंचवीस जणांची सोसायटी स्थापन करण्यासाठी काम माझ्याकडे आलं आणि सदर सोसायटीचे भूखंडाचे पैसे जर काही सभासदांनी वेळेवर न भरले तर ते भरण्याची जबाबदारी माझ्यावर होती त्या मोबदल्यात सदर संस्थेचा भूखंड मला विकासक म्हणून अं बाव्हलपसाठी देण्यात ठरलेलं होतं तसा ठराव वेळोवेळी करण्यात आले होते त्यानुसार एक वर्ष अथक परीक्षण घेऊन मी सोसायटी प्रपोज सोसायटीचा अर्ज दाखल केला सिडको येथे आणि ते छाननी प्रक्रियेमध्ये ज्या ज्या सभासदांनी त्यांच्या स्वतःची योग्य माहिती दिली होती प्रतिज्ञापत्र दिले होती ते सर्व प्रतिज्ञापत्राच्या आधारे सिडकोमध्ये प्रस्ताव सादर केला प्रस्ताव सादर केल्यानंतर ऑक्टोबर दोन हजार अठरा मध्ये यशस्वीरित्या लॉटरी सो, मैत्री सोसायटीला भूखंड मिळाला आणि भूखंड मिळण्यासाठी अनामत रक्कम दहा टक्के ही जी भराव लागत होती त्यात थोडीशी सभासदांकडून आली होती थोडी माझ्या वैयक्तिक असं करून माझं एक आपल्या किचन पत्नीचं खातं होतं त्या खात्यातून साधारणतः एकोणतीस लाख रुपये सिडकोला ईएमडी सारा रक्कम भरले त्यानंतर जेव्हा ऑक्टोबर दोन हजार अठरा ला लॉटरी निघाली तर त्याच्यामध्ये सुमारे दोन करोड ब्याऐंशी लाख रुपये वरती अधिक इतर रक्कम आणि अधिक जीएसटी अठरा टक्के यानुसार सिडकोला तीन महिन्याच्या आत सिडकोला भूखंडाची रक्कम भरण्याचे सिडकोच्या आटेनुसार बंधनकारक होते त्यानुसार आम्ही सर्व सभासदांनी त्यांनी सभा घेतली त्यात माझे नातेवाईके आले आणि माझा भाऊ जो सिडकोमध्ये चीफ प्रमोटर होता जो कायदेशीर होता या सर्वांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली त्यात प्रत्येकी सभासद सभासदांना सोळा लाख रुपये सिडकोला भरायचे ठरण्यात आले तर त्यातील दहा सभासद यांनी सरळ सरळ राजीना पत्र दिलं की आम्ही पैसे भरू शकत नाही आम्हाला काहीतरी वाढी मोबदला द्या आणि आम्ही बाहेर निघतो तर तसं आम्ही एक मिचुली हे करून घेतलं आणि मी त्यांचे पैसे सर्व रक्कम दहा जणांची सिडकोला भरली आणि त्या बदल्यात जे पोलीस सभासद होते सतीश मिसाळ आणि ललित शिरसाट विक्रम बेलोटे त्यांचे अजून इतर पोलीस सहकारी सभासद होते सोसायटीमध्ये त्यांनी काय केलं अजून काही सभासद त्यांच्या ओळखीचे आणले त्यात काही ॲडव्होकेट होते काही पोलीस होते आणि असे म्हणून आम्ही सिडकोची मी माझ्या खात्यातून सभासदांकडून दीड कोटी रुपये आणि माझे वैयक्तिक दीड कोटी रुपये तीन कोटी भरले इतर खर्च सुमारे पंचवीस लाख रुपये मी माझ्या वैयक्तिक खात्यातून खर्च केला हे असताना ह्याच्या अगोदर एक अशी घटना घडली सतीश मिसाळ जो पोलीस कर्मचारी डीबी ब्रांचला होता खारघर येथे सगळे ये याच्यातले सभासद पोलीस हे खारघर पोलीस स्टेशन मध्ये होते कार्यरत होते तर त्यांनी काय केलं की वैयक्तिक त्याच्या नावावरती मुख्य प्रवक्तेचं बनावट आणि खोटं खातं खोललं आणि त्या खोट्या खात्यातून जेव्हा आमच्या निदर्शनास आलं तर सर्वांनी असं ठरवलं की त्या ती रक्कम काढून मी माझी वैयक्तिक रक्कम टाकून सिडकोला पैसे भरायचे ठरल्याप्रमाणे तर मी काय केलं माझ्या काही नातेवाईकांनी त्याच्या खात्यात काही रक्कम भरली होती आणि पोलीस सहकारी त्यांच्या सभासदांनी त्यांनी काही रक्कम भरली होती अशी दीड कोटी रक्कम मिसाच्या खात्यातून वेळोवेळी मी वळती करून वळती करून वळती करून सिडकोला तीन कोटी रुपये सुमारे भरले आणि पंचवीस लाख रुपये इतर खर्च केला त्यानंतर त्या जे दहा सभास होते ते त्यामध्ये सतीश मिसाळ याच्या पत्नीचं लग्नाच्या अगोदरचं नाव होतं प्रियंका आदिनाथ आंद्रे जे त्यांनी लग्नाचं खोटं नाव नाव वापरून त्याच्यामध्ये सिडकोची फसवणूक केली खोटं प्रतिज्ञापत्र दिलं आणि बऱ्याचशा त्याच्या जेव्हा ह्या वाद झाला आमचा त्यांनी आमच्या माझ्यावरती एक खोटा एफ आय आर केली सतीश मिसाळ आणि विक्रम वरती की सचिन पवार यांनी दीड कोटी रुपये माझे खोट्या शाळा मारून काढले आणि अफरातफर केला पण ह्या भूखंडाचे तीन कोटी भरले असे कुठे मान्य केलं नाही ज्या वेळेला त्यांना असं वाटलं की तीन कोटी रुपये माझ्या खात्यातून सिडकोला गेलेले आहेत ते कुठे ना कुठे प्रकरण त्यांच्या अंगाशी येईल तर त्यांनी आमच्यावर एफ आय आर केल्यानंतर आम्ही काय कोर्टात त्यांनी एक प्रतिज्ञापत्र सादर केलं की कुठलाही फॉड झालेला नाहीये सर्व ऑडिट जुळलेलं आहे प्रथम वर्षांनी दिसून येतं आणि उलट पक्षी आम्ही सर्व सभासद विक्रम बेलोटे साई ज्यांनी दुसरी एफ आर केली होती त्यांनीही मान्य केलं की सिडकोला पैसे यांनी भरलेले आहेत ऑनलाईन पद्धती संस्कृती एंटरप्राइज त्याच्या पत्नीच्या ऍप्लिकेशन खात्यामधून तरी कुठलाही फॉड झालेला नाही सचिन पवार बद्दल जो गैरसमज होता तो, तो दूर झालेला आहे उलट पक्षी आम्ही एक करोड आठ लाख रुपये सचिन पवारला देणं लागतो तर सर्वात महत्वाचं सतीश मिसाळ हा सोसायटीचा सभासद नव्हता त्यांनी एका दुसऱ्या सोसायटीत फॉर्म भरला होता आणि बऱ्याच यांच्या नातेवाईकांनी जेव्हा मला काल जो माझ्यावरती जो, जो गुन्हा दाखल झाल्यानंतर माझ्याकडून घेऊन घेण्यात आलं की की मी भविष्यात कुठेही प्रेस कॉन्फरन्स घेणार नाही प्रसार माध्यमात जाणार नाही कोर्टात जाणार नाही आणि माझा ना इलाज होता कारण माझी पत्नी माझा भाऊ माझ्या नातेवाईक यांना सगळ्यांना अटक करणार होते आणि त्यांना अटक केलं असतं तर आम्ही एक समाजातले जरी छोटा छोटं माझं कुटुंब असलं छोटं उत्पन्न करून मी उदरनिर्वाह करत असलो तरी आमची थोडी समाजात इज्जत आहे त्यांना जेलमध्ये टाकणं किंवा अटक करणं हे आमच्यासाठी खूप दुःखद बाब होती आम्ही खूप डिप्रेशन हो होतो मध्ये होतो म्हणून मी न्याय लावले त्यांना अफिडेट दिलं मी कुठेही तक्रार करणार नाही आणि त्यांनी कोर्टात लिहून दिलं की तुमचे एक करोड आठ लाख रुपये आम्ही देणं लागतं कुठलाही फ्रॉड झाला नाही मग माझं म्हणणं असं आहे जर फ्रॉड झाला नाही तर तुम्ही आमच्यावर एफ आय आर का केले आणि ते आमच्या कुटुंबासहित आमच्यावर एफ आय आर केले आम्ही नाहक त्रासाला बळी पडलो खूप दिवस माझे कुटुंबीय डिप्रेशन मध्ये होतो आणि जो सतीश मिश्रा सभासद नसताना बनावट खाते विद्या बँकेत खोललं आणि चिप प्रमोटर म्हणून त्याच्या खात्यात पैसे घेतले त्याच्यावर पहिला एफ आय आर व्हायचं व्हायचं गरजेचं असताना सदर उत्तर अधिकारी जे होते तपासी अधिकारी श्री कायशेकर साहेब यांनी जाणून बुजून त्यांना मदत व्हावी आणि सर्व त्या पोलिसांना ज्यांनी की त्यांचे खोटी प्रतिज्ञापत्र देऊन शासनाची फसवणूक केली घर असताना पत्नीच्या खोटी नावाने वगैरे अफिडेव्हिट देऊन सिडकोला खोटी माहिती पुरून हा भूखंड लाटला आणि आता सध्या ते आशे मास आहेत हा भूखंड ओपन कॅटेगरीचा नसून पोलिसांचाच आहे आणि त्या हिशोबाने त्यांनी ती बिल्डिंग च माझ्याकडून त्याविषयी मागच्या वेळेला एफ आय आर करून सर्व कागदपत्र ताब्यात घेऊन जमा जमा ते ताब्यात घेतल्यानंतर कागदपत्र कोर्टात जमा जमा करायचे असताना सुद्धा काळशेकर यांनी ते कागदपत्र सतीश मिशा ललित शिरसाद बेलोटे त्यांच्या ताब्यात दिली आणि आमचा बळी दिला आणि आम्हाला एवढा अडचणीत आणलं की आज आम्ही ते दीड कोटी माझी शेती घाण हो। घर घाण ठेवून अक्षरशः आम्ही आमचे स्वतःचे घर असताना गेली वीस वर्ष काम धंदा करून व्यवसाय करून माझी पत्नी माझे घर कुटुंबाने जे कमवलेली संपत्ती होती ती सर्व संपत्ती आम्ही याच्यात लावली अक्षरशः आज आम्ही भाड्याच्या घरात राहतो एवढा असून सुद्धा उलट ते जे पैसे देणार होते ते पैसेही दिले नाहीत व साईड इतरही काही त्यांचे एक पोलीस सभासद होते म्हणजे ते ऍडिशनल होते त्यांचेही पैसे यांनी घेतले त्यांनाही दिलेले नाहीत ते काही कारणानुसार आज आले नाहीत पण भविष्यात तेही येतील आणि तेही त्यांचे तुमच्याला तुम्हाला वाईट देतील आणि माझ्यावर जो अन्याय झाला हा वाचा फोडण्यासाठी माझ्यावर कुठे इतर कुठलाही माध्यम नव्हतं मी कमिशनर ऑफिसला पत्र दिलं डीसीपी ऑफिसला पत्र दिलं एसीपी ऑफिसला पत्र दिलं पण माझ्या तक्रारीची कुठलीही दखल घेतली जात नाही म्हणून आज मी माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे काल मेल केलेला आहे आणि माझी रीतसर तक्रार त्यांच्याकडे केलेली आहे तरी कृपया आपल्या माध्यमातून हा जो झालेला घोळ आहे घोळ आहे तो तुम्ही प्रसार माध्यमात माध्यमाद्वारे मा पोलीस स्टेशनला आणि योग्य त्या प्रशासनातर्फे पोहोचून मला न्याय मिळवून देण्यात यावा ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट पंचवीस सदनिका सभासद असताना त्यांनी दुसऱ्या बिल्डरमधून पन्नास सदनिका बांधल्या आणि त्या सदनिका ओशी झाल्यानंतर पाच वर्षानंतर ट्रान्सफर होत असताना असताना सुद्धा त्यांनी काय केलं की ते आताच खरेदी विक्रीचे व्यवहार केले रजिस्ट्रेशन केले म्हणजे एवढा अनाबंदी कारभार केला आणि फुकट फ्लॅट मिळण्यासाठी जे जे पोलीस होते सतीश मिसाळ विक्रम बेलोटे ललित सिरसाट हे एवढ्या खालच्या करायला गेले की आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर दोन्ही एफ आर च्या अगेन्स्ट कोर्टात मान्य केलं की कुठलाही फ्रॉड झाला नाही जर कुठलाही फ्रॉड झाला नाही तर त्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल का केले त्यावेळी आमच्या काही न्यूज मध्ये त्यांनी बदनामीही केली कारण नसताना आम्हाला नाहक त्रास दिला आज आमच्या माझं कुटुंब मरत यातना भोगत आहे आणि मला वारंवार वार जर तू सेटलमेंट नाही करत तर आम्ही तुझा फेटल करू तुला तुझा जीव मारू अशा खोट्या धमक्या वारंवार देतात मीटिंगला वा बोलवतात पण मी कुठल्याही मिटिंगला नाही गेलेलो नाही आणि आता जाणार नाही कारण आता मी मरण पत्करन एक वेळ कायदेशीर मार्ग पत्करन आणि कायदेशीर परवानगी घेऊन कमिशन ऑफिस मान्य आयुक्त समोर सिडको ऑफिस किंवा महानगरपालिका ऑफिस समोर मी आमरण उपोषण करण कायदेशीर लढा देऊन मरण पण ह्यांच्या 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 खोट्या धमक्याला घेऊन किंवा अपघाती मरण मी पत्करणार नाही जर माझ्या कुटुंबाला माझ्या मला काही जीवाचा धोका झाला त्याला सर्वस्वी जबाबदार सतीश मिसाळ विक्रम बेलोटे आणि ललित शिरसाट यांचे पोलीस सहकारी सभासद आणि हे जबाबदार राहतील तरी कृपया मला याच्यातून न्याय मिळवून देण्या देण्यात यावा ही मला तुमच्याकडून कळकळीची विनंती आहे आणि खूप खूप अपेक्षा आहे की आज तुम्ही माझी वता ऐकून आज पत्रकार परिषद घेतली आणि तुमचा अमूल्य वेळ मला दिला आणि खूप खूप तुमचे आभार मानतो